नमस्कार, मी दीपक साळुंके, जनमित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. गणेश मूर्ती बनविण्याच्या कामाला वेग, स्थानिक मजुरांना रोजगार उपलब्ध. शिरीषपाडा नाका, तालुका वाडा, जिल्हा पालघर येथील कल्याणी गणेश कला केंद्रात गणेश मूर्ती बनविण्याचे काम वेगात सुरू आहे. एका स्थानिक मराठी युवकाने शून्यातून म्हणजेच खूप परिश्रम घेऊन गणेश मूर्ती कारखाना नावारूपाला आणला आहे. या गणेश मूर्ती कारखान्यात स्थानिक स्त्री पुरुषांना वर्षभर रोजगार उपलब्ध होत आहे. कल्याणी गणेश कला केंद्राला भेट दिली असता घेतलेला हा आढावा. ताई, तुमचं नाव सांगा.
अनिता अनिल माडा.
तर तुमचं मूळ गाव कुठे? तारशी. तर तुम्ही हे गणेशाची जी मूर्ती आहे ती पूर्ण तुम्ही मूर्ती बनवता की कसं काय?
बनवतात दुसरे, आम्ही असं म्हणजे पॉलिश करायचं, हात जोडायचं, गोल्डन करायचं.
म्हणजे बनवणारे पुरुष मंडळी मूर्त्या बनवतात आणि मग तुम्ही त्याचं ते पॉलिश करता, हात जोडते वगैरे इतर कामं करता.
हा.
तर मग ही साधारण तुम्हाला आता किती दिवस झाले इथे?
मला 2 वर्ष झाली.
2 वर्ष झाली, म्हणजे दुसरं वर्ष आहे तुमच्या कामाचं. मग तुम्ही या कामामध्ये तुम्हाला आनंद वाटतो, समाधान वाटतं का? हां, तुमचं काय म्हणणं ताई? हो, तुमचे मिस्टर पण इथे काम करतात का? हो ताई, तुमचे मिस्टर इथे काम करतात का?
हा?
तुमचे ताई, तुमचे पण मिस्टर इथे काम करतात का? मग तुम्हाला याच्यामध्ये आनंद मिळतो का गणपती मूर्ती बनवायला किंवा हे पॉलिश वगैरे करायला? हां, मग तुम्हाला पूर्ण मूर्ती बनवायला येऊ शकते का?
बघली तेव्हा येईल ना.
बनवली तर होईल.
पण तुम्ही बनवू शकता का पूर्ण मूर्ती? तर आपण पाहतात की या महिला आहेत आणि या महिलासुद्धा या कारखान्यावर काम करतात आणि ते आपले कौशल्य या ठिकाणी आपल्या पतीबरोबर समानतेने काम करण्याचा प्रयत्न करतात. आपण आहोत कल्याणी गणेश कला केंद्र या केंद्रामध्ये. गणपतीचा कारखाना आहे त्यांचा. या गणपती कारखान्याचे मालक आहेत जनार्दन यशवंत ठाकरे. शिरीषपाडा, तालुका वाडा, जिल्हा पालघर येथे त्यांचा कारखाना आहे. तर आता नुकतेच 24 दिवस गणपतीसाठी, गणेशोत्सवासाठी राहिलेले आहेत आणि या कमी दिवसामध्ये गणपती बनवण्याची लगबग त्यांची सुरू आहे. तर आपण त्यांच्याशी थोडक्यात त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल सेठ की यावर्षी आपण किती गणेश मूर्ती तयार करणार आहात?
1200.
हां, तर आता आपल्याकडे कर्मचारी किती आहेत? स्त्री पुरुषसुद्धा कर्मचारी आहेत, पण त्यामध्ये स्त्रिया किती कर्मचारी आहेत आणि पुरुष किती कर्मचारी आहेत?
स्त्रिया आहेत 7.
आणि पुरुष?
पुरुष असतील 10.
मग तुमचं आता हे काम आटोक्यात आलं आहे, आता 24 दिवस राहिलेत, तर आटोक्यात आलेलं आहे की अजून गणपती बनवणं बाकी आहे?
आटोक्यात आलेला आहे.
आटोक्यात आलेलं आहे. पण मग तुम्ही काय सांगाल की तुम्हाला तुमचा अनुभव यामागचा काय सांगाल की सध्या जे प्लास्टर ऑफ पॅरिसचे गणपती बनवता की मातीचे गणपती बनवता, तर जास्त कोणत्या प्रकारचे गणपती बनवता तुम्ही?
Plaster Paris.
Plaster of Paris. मग या बाबतीत अजून तुम्हाला काय सांगायचं आहे की लोकांना गणेश मूर्ती जे घेणार आहेत ग्राहकांना तुम्ही काय सांगाल की स्वस्त मूर्ती आहेत तुमच्या की महाग आहेत, परवडणाऱ्या नाहीत किंवा कसं काय, याबाबत काय तुम्हाला सांगाल यावर्षी?
आमच्याकडच्या मूर्त्या दरवर्षी लेवलप्रमाणेच आहे.
नाही, पण मूर्तीसाठी तुमचे ग्राहक समाधानी आहेत का?
समाधानी.
दरामध्ये, दर घेण्यामध्ये समाधानी आहेत.
हो, समाधानी.
मग आता गणेशोत्सव का हे झाला सीझन किंवा गणेशोत्सवाचं काम संपलं की तुमच्याकडं नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने देवीच्या मूर्तीसुद्धा बनवतात एक, हां, तर त्या मूर्ती साधारण किती ऑर्डर असते तुम्हाला?
हो, 200.
200. तर हे होते जनार्दन यशवंत ठाकरे, मूळ गाव ज्यांचं सारशे आहे, परंतु या शिरीषपाडा या ठिकाणी ते व्यवसाय करतात. अतिशय शून्यातून त्यांनी हे विश्व निर्माण केलेलं आहे आणि या शिरीषपाडा ठिकाणी भव्य दिव्य असा त्यांचा गणेश मूर्तीचा कारखाना आहे. धन्यवाद जनार्दन ठाकरे, आपण आमच्याशी बातचीत संपर्क केल्याबद्दल धन्यवाद. वेळात वेळ काढून आपण आमच्याशी दोन शब्द आपली प्रतिक्रिया किंवा आपली माहिती कारखान्याविषयी दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.